अरे आज सुट्टी आहे बाळांनो, नका माझ्या माग लागू. अरे कुठं तरी जाऊ द्या जरा एकट्याला. गेले तर लांब काय तिस गाडीला. अगं शंभू, हे बघ ही माझ्या बघ गाडीला. अग मी बाहेर कुठं जायचं म्हणलं की पोरं चपल्या घाल, बुट घाल, पप्पा मला यायचं हो का. ही तर आता दरवाजा सोडा ना. ए ए, कुठं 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 यायचंय? कुठं यायचंय सांग, कुठं यायचंय रा? माझ्यासोबत. तुला कुठे यायचंय? कुठे यायचंय? काय काय पिवड्या खिशात हात घालून तू चावी घेतल्या, मी कसं जाऊ पिवड्या लका, कुठं तरी जाऊ दे. बर थांबा, तुम्हाला नेतो संग. मग खायला खायला पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? काय पाहिजे खायला?
खायला.
काय खायला? काय मला खाते का? तुला काय पाहिजे? नाही का पाहिजे?
मला तुमचं सांगायचं.
फक्त माझ्यासोबत यायचं, कुठं का जावा ना. मी चालत चाललो, गाडीच नेतो मी, आता चलतच जाणार. तुम्ही माया मागं येऊच नका. अरे तुम्ही ना काय मागं लागू नको पिवड्या. ए पूजा, हे काय पोरांना सवय लावली ग तू असली होय ग? पोरांना सांगून ठेवले का पप्पाचा पिचा सोडायचा नाही?
नाही बाई, मी नाही काय म्हणते.
काय काय पाहिजे? काय मागते का?
पैसे द्या म्हणते.
पैसे देऊ का? पैसे देऊ. शेवटी पोरांनी मला कसं तरी घोड्यावर बसून चालवलं खायला खायला. तर पिऊ तर रुसूनच बसली. पिऊला विचारतो, पिऊ काय खायचं इकडं सांग, पटकन सांग काय खायचं.
मला पाटी खायची.
काय पाटी खायची? चपाती खायची?
नाही, ती म्हणली मला पिझ्झा खायचंय.
मग? तुला कसं कळले रे तुझी भाषा? काय बूट नको.
हा.
काय खायचंय?
पिझ्झा.
तू कुठं आलो आपण? कॅफेमध्ये. मग काय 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 मग कॅफेमध्ये आलो.
साईज.
आणि ते एक पिझ्झा दे फक्त. फायनली आम्ही आलोय कॅफेमध्ये आणि आता पिहू खूपच आनंदी झाली, खुश झाली. तिला काय भेटणार आहे खायला?
पिझ्झा.
आणि तुला?
पिझ्झा.
पिहू काय खायचंय?
पिझ्झा.
पिझ्झा.
ओ पिझ्झा. ओ पिझ्झा.
काय झालं? थांबा, थोडा थोडा देतो तुम्हाला. कृष्णा बास का रे बाबा पिझ्झा? काय घ्यायचं अजून? काय काय घ्यायचं? काय घ्यायचं? एवढ्या घ्यायचं का अजून का बस?
इकडे.
एवढ्या हे कोण खायचं? तोंड पोसायला चल बघू. इथं ठेवून येतो.
सकाळपासून एडिटिंग करतोय, ऍडव्हर्टायझिंग एडिटिंग करत होतो. आता भूक लागली तर आईला म्हणलं आई जेवायला दे. तर आईने मस्तपैकी आता इथं सुकट केलंय माझ्यासाठी. तर चला सुकट भाकर खाऊ. पिवडी हाक मारते. काय झालं ग पिऊ?
मला साडी घालायची.
अरे बापरे, तुला साडी घालायची? सासूबाई करायचा? ओके. ए आई, हिला साडी घालायची. ओके, साडी घालायचं म्हणते. चल एक रील बनवायची आहे. ए राधू चल, किती पिवडी बोलती साडी घालायची. चल की तू पण. चला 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 चला, घ्या लवकर साड्या घालून. पिऊ तुला येतं का असं?
नाही.
काय ग पिऊ?
मी शर्ट घालते.
काय घातलंय?
मी शर्ट घालते.
मी कुठं बघू?
माझ्याकडे.
माझ्याकडे.
नाही, चला हिला मोठं मोठं कुंकू लाव. झाली का झोप?
झाले.
हा.
झाले.
पाणी बिन ठेवू का आंघोळीला?
नको.
चहा वगैरे आणू का? जेवण?
आंघोळ केली मी.
जेवण बिवण स्वयंपाक आईला सांगतो स्वयंपाक करायला, आपाला सांगतो काहीतरी धुणं पाणी करायला. मी मालिश करतो तुझी.
धुणं धुला मी.
झोप पालतं मालिश करतो.
पप्पा.
नको.
नको.
बाबा आधी नटपटा करायचा, मग कुंकू लावायचं, कुंकू साधन बाबा ते.
ए. लावा पोरींचं लवकर घे. राधू झाली तयार सुनबाई नट्टाफट्टा.
पिन नाही घेऊन माझ्यापाशी. ते तुझ्या पिन आहे त्या पिना कुठे ठेवल्या गवल्या नाही त्या.
तिनं तुम्हीच त्या दिवशी कुठं साडीच्या ठेवलं काय माहिती.
बरोबर.
त्या दिवशी दोघीच्या लय होत्या तिला दिल्या.
व्हेरी गुड. बघ.
त्या दिवशी दोघीच्या लय होत्या.
पिवड्या का ग शूटिंग करा ना? काय झालं? काय म्हणते का? करा नाच आहे शूटिंग.
काय पण सीन सांगते.
काय ग पिवड्या, का ग पिवड्या? ए पिवड्या का ग कर की. जाऊ दे, झाला इस्कुटीचा. चला. का कुत्र चावल्यावर कळ का पिवड्या? आ का त्या वाटत जाते ह्याला का भंडारा लावला आपण? जाव किचन आपलं बेडरूम मध्ये बघ. ओय ओय ओय, अर अर तुझ्या कुत्रा लय बाहेर खेळतोय. पिवड्या इकडे, पिवड्या इकडे, इकडे. कुत्र काय सोडत नाही. चावल चावल चावल. कुत्र येड झाले बाबा, चावतय ती. पिवड्या <laughs> ठोकाला. एडिटिंग करून करून काहीच कर्म नाही म्हणून कृष्णा मी आलोय जरा बाहेर. तेवढ्यात पूजाचा फोन आला, पिवडी लागली रडायला. आता अक्षयला पाठवलं पिवडीला आणायला गाडी घेऊन. तोपर्यंत बसलोय आम्ही चौकात इथं. हे बघा किती भारी दिसतोय आज चौक. कसली सिटी वाटते आहे, लंडन सिटी असल्याने वाटते.
कसं वाटतंय कृष्णा? थांब थांब, कसं वाटलं? तर आता अक्षय येऊस तर आम्ही आता आलोय मॉलमध्ये थोडस फिरायला. कृष्णासाठी आता मी एक मस्तपैकी आता कार्ड घेतोय गेमचं. 2000 रुपयाचं आपण कार्ड घेतलेलं इकडं. पिहू पण आले आता. आता मस्तपैकी एन्जॉय होणार. अगं माझं बाबू, रडत होती तू? रडत होती काय? का रडत होती माझं पिल्लू? पिहू, चल इकडे या. चला. <laughs> डिस्क्या डिस्क्या. पिवड्या, जा आतमध्ये, जा जा जा, आतमध्ये जा. आता कस काय पिवड्या? आता पप्पा आले का नाही? पप्पा आले का नाही? आता खेळायला लागले. हा? कुठे चला? अरे खेळू दे ना तिला बॉल मध्ये. इकडं का? अरे ही भीती दर हे.
मम्मी.
चल इकडे.
बस सोबत चल.
पिवड्या, पिवड्या, इकडे. होय होय होय, लय झालं बिल तुमचे. चला रे, चल रे, चला. मास मारायचं, मास मार मार मास मार मार मास तळून खावा कोण. उभं उभं करा.